sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वेंगुर्ले नगर परिषद निवडणूक पहिल्या चार तासात तब्बल पंचवीस पॉईंट दोन टक्के मतदान पूर्ण झाले असून मतदानाला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. सकाळी सात तीस वाजता मतदानाला प्रारंभ झाला. सकाळपासूनच मतदार मतदानासाठी बाहेर पडताना दिसत आहेत. सकाळी पहिल्या दोन तासात दहा पॉईंट एकावन्न टक्के मतदान झाले. सोळा केंद्रांवर हे मतदान सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी मतदारांना मतदानासाठी बाहेर काढताना दिसत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी श्वेता खाडे यांनी वेंगुर्लेतील मतदान केंद्रावर भेट देऊन मतदानाचा आढावा घेतला. वेंगुर्ले प्रभाग क्रमांक नऊ मधील समाज मंदिर आनंदवाडी येथे मतदान केंद्रावर सकाळच्या सत्रात मतदानासाठी आलेल्या संतोष वेंगुर्लेकर यांना त्याच नावाची दोन व्यक्ती असल्याने मतदार अधिकाऱ्यांनी त्यांना तब्बल तीन वेळा मतदान केंद्रावर येऊनही संबंधित अधिकारी वर्गाने मतदानाचा हक्क नाकारला. तसेच सुप्रिया सुभाष जाधव या नावाच्या दोन मतदार होत्या, त्यांनाही दोन्ही एकत्र आल्यानंतर मतदान करायला दिले.
आता नऊ नंबरमध्ये आहे वार्ड क्रमांक आणि मी सकाळी आलो होतो इथे मतदान करायला, तेव्हा ते दोन नाव दोन नावाचे एकच व्यक्ती असल्यामुळे त्यांचे मला त्यावेळी नाकारलं. त्यावेळी नंतर मी परत दुपारी आलो. दुपारी मतदान करायला आलो असता ते पुन्हा तोच प्रॉब्लेम आला. ते म्हणे तसं करता येणार नाही आम्हाला, तसा हे नाही. तर मी परत पुन्हा गेलो आणि पुन्हा मी म्हटलं असं असं आहे, तर म्हणजे बघूया. तर आता मला फोन आला की ते त्यांनी काहीतरी ऑर्डर आणली तिकडून तहसीलदारकडून काहीतरी, त्याच्यामुळे आता ते मी मतदान आता केलं आहे.
तुमचं नाव काय आणि अ,
तिथं संतोष वसंत वेंगुर्लेकर.
परत सांगा नाव काय?
संतोष वसंत वेंगुर्लेकर.
आणि जे दुसरं मत आहे ते सुद्धा याच वॉर्डमध्ये आहे का?
हो, या नाही ते आता काय मला माहिती नाही, पण बहुतेक याच वार्डमध्ये असेल कदाचित, कारण त्याचं नाव तसंच आहे, संतोष वसंत वेंगुर्लेकर.
याच ना.
मग तुम्ही ओळखपत्र आणलं नव्हतं का?
आणलं होतं ना.
त्याच्यावर तुमचा फोटो होता.
हो, फोटो आहे.
मग फोटो असताना सुद्धा तुम्हाला नाकारलं त्यांनी.
हो, मी म्हटलं असं कसं, म्हटलं याच्यावर सुद्धा फोटो आहेच ना आमचा, आणि तिथं सुद्धा माझा फोटो आहेच ला नंबरमध्ये त्या.
ओके.
पण ते म्हणाले की तसं करता येणार नाही आम्हाला, तर ते म्हणाले.
ठीक.
ओके.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.